Kakasaheb Mhaske memorial medical foundation व काकासाहेब म्हस्के कामगार हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनानिमित्त विशेष मोफत स्त्रीरोग, बालरोग, नेत्ररोग व रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. काही काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनचे काकासाहेब म्हस्के कामगार हॉस्पिटल हे वडगाव गुप्ता, निंबळक, MIDC, शेंडी व पिंपळगाव माळवी अशा ठिकाणी सर्वरोग निदान व उपचार शिबिर राबवत असून यामध्ये शेकडो रुग्णांना याचा लाभ घेता येत आहे. म्हणूनच खास महिला दिनाचे औचित्य साधून डॉक्टर सुभाष म्हस्के, संस्थेचे कार्यकारी विश्वस्त, डॉक्टर सुमती म्हस्के विश्वस्त, डॉक्टर अभितेज म्हस्के विश्वस्त, डॉक्टर दीप्ती ठाकरे विश्वस्त व डॉक्टर अनुराधा पाटणकर प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक 9 मार्च 2024 रोजी काकासाहेब म्हस्के कामगार रुग्णालय येथे मोफत स्त्रीरोग, बालरोग, नेत्ररोग व रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात डॉक्टर सोनल बोरुडे स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर सोमनाथ नंदकर पॅथॉलॉजिस्ट, डॉक्टर महेश कवडे बालरोग तज्ज्ञ आणि ऑप्टिशियन मिस्टर अशोक गायकवाड हे ह्या तज्ज्ञांकडून रुग्णांची मोफत तपासणी व उपचार देण्यात येणार आहे. हे शिबिर सकाळी 10 वाजेला सुरुवात होईल. यामध्ये स्त्रियांचे आजार, लहान मुलांचे आजार, डोळ्यांची तपासणी आणि रक्तातील तपासणी करण्यात येणार आहे. त्यामुळे संस्थेचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के सर यांनी समाजातील सर्व जनतेला आवाहन केलेले आहे की या शिबिरामध्ये भरपूर रुग्णांनी याचा लाभ घ्यावा आणि आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी द्यावी.